नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. जसे की आपण मागील बातमीमध्ये बघितलात की आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार पावसाळी अधिवेशन सोडून आपल्या घरी पाऊल न ठेवता, कोणतीही विश्रांती न घेता त्यांनी विधानसभा क्षेत्रातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी केली होती. त्यामध्ये वाघनदी पूल जे सालेकसा आमगाव रस्त्यावर आहे त्याची सुद्धा त्यांनी पाहणी केली होती. तसेच देवरी तालुक्यातील अनेक तुटलेल्या पुलाची त्यांनी पाहणी केली व निर्माणाधीन पूल ज्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपाचे ये जा करण्याकरिता पूल निर्माण करण्यात आले होते ते वाहून गेले, त्याची सुद्धा पाहणी केली व त्यानंतर त्यांनी देवरी तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नाल्या व नदी लगत असलेल्या शेतीचे पाहणी केली. त्यामध्ये आपल्याला निदर्शनात आले की काही ठिकाणी रोवणी व काही ठिकाणी पेरणी झाली होती आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. एकतर शेतकऱ्याचे बैलजोडीसुद्धा वाहून गेली होती. या सर्व गोष्टी अनेक विषय विधानसभेत आमदार संजय पुराम यांनी मांडलेले आहे. तर काय मुद्दे त्यांनी मांडलेले आहे ते बघूया ह्या बातमीच्या माध्यमातून.
संजय पुराम.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. गोंदिया जिल्ह्यात दिनांक 7, 8, 9 जुलैला 2025 रोजी अकस्मात अतिवृष्टी झाल्यामुळे शेकडो घरे, शेतकऱ्यांचे गोठे, शेतकऱ्यांच्या धानाच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. 8 जुलैला गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पावसाची नोंद आहे. माझा मतदारसंघ देवरी आमगाव या विधानसभेमध्ये नदी नाल्यांना पूर आला, शेती पाण्याखाली गेली.
मला त्याच्यानंतर हे द्या मला सर्व सिरियल नंबर पक्षानुसार क्रम.
4 दिवस पावसाचे पाणी साचून राहिल्यामुळे लागवड केलेले धान व कोवळ्या रोपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी अजूनपर्यंत सर्वेक्षण केले नाही. त्याचप्रमाणे अतिवृष्टीमुळे या क्षेत्रातील बहुतेक रस्ते आणि पूल वाहून गेले. माझ्या मतदारसंघातील देवरी तालुक्यातील ककोडी चिचगड रस्त्याचा राज्य महामार्ग क्रमांक 358 वर निधी अभावी पुलाचे काम उशिरा सुरू करण्यात आले होते. त्यासाठी पर्यायी मार्ग म्हणून तयार केलेला रपटा या पावसामुळे वाहून गेला. निधी अभावी बऱ्याच लहान मोठ्या पुलांचे काम उशिरा सुरू झाल्यामुळे ये जा करण्यासाठी तयार केलेले पर्यायी मार्ग या पावसात पूर्णवत वाहून गेलेले आहेत. आमगाव सालेकसा रस्त्यावरील वाघ नदीवर पूर्णपणे जीर्ण झालेला पुलासाठी आदरणीय नितीन गडकरी साहेब यांच्या केंद्रीय निधीतून 25 कोटी रुपये मंजूर झाले, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अजूनही टेंडर प्रोसेस झालेला नाही. त्यामुळे हा पूल कधीही कोसळून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही भागात रस्ते व पूल नसल्यामुळे रुग्णांना खांद्यावर घेऊन रुग्णालयात भरती करण्यासाठी जावे लागते.
तसेच गोंदिया जिल्हा हा सर्वाधिक धान उत्पादन करणारा जिल्हा असून शेतकरी धानाच्या शेतीवर अवलंबून आहे. सध्या रोवणी सुरू होऊन सुद्धा त्यांना खरीप हंगामातील बोनस व रब्बीचे धानाचे पैसे अद्याप मिळालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडे शेतमजुरांना देण्यासाठी पैसा नाही. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांनी धान खरेदी केंद्रावर रब्बी हंगामातील धानाची विक्री केलेली आहे, परंतु धान खरेदीची मर्यादा लिमिट संपल्यामुळे शेतकऱ्यांच्या धानाची विक्री होऊ शकत नाही. जोपर्यंत त्यांना धानाच्या विक्रीचे पैसे मिळणार नाही तोपर्यंत तो खरीप पेरणीची तयारी करू शकत नाही. यावेळी मी माझ्या मतदारसंघाचा पाहणी दौरा केल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यामध्ये कमालीचा रोष निर्माण झाला असून त्यांनी धान खरेदीची मर्यादा तात्काळ वाढवून देणे तसेच धानाचे खरीप हंगामातील धानाचे बोनस व रब्बीचे पैसे तात्काळ देण्यात यावे अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. माझी या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की तात्काळ लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई द्यावी. धन्यवाद.
बघितलात आपण की आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार यांनी आपल्या क्षेत्राची पाहणी केली होती आणि जे समस्या त्यांच्या समोर निदर्शनात आल्या त्या समस्या त्यांनी विधानसभात मांडलेल्या आहे. आता बघणे हे मात्र महत्त्वाचे राहील की ह्या समस्या केव्हा मार्गी लागणार आहेत. तर अशाच बातमीकरता Satya Ko Jano Newsला बघत राहा. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.